जेवणाची चव वाढवणारं आणि शरीरासाठी आवश्यक असलेलं मीठ जर मर्यादेपेक्षा जास्त घेतलं तर ते जीवावरही बेतू शकतं. I C M आरनं या संदर्भात एक धक्कादायक माहिती दिलेली आहे. डब्ल्यू एच ओनं दररोज पाच ग्रॅम मीठ हे सुरक्षित मानलंय, मात्र भारतात नऊ ग्रॅम मिठाचं सेवन केलं जात आहे. मिठाच्या अतिरिक्त सेवनामुळे नागरिकांमध्ये हाय ब्लड प्रेशर, स्ट्रोक, हृदयविकाराची हृदयविकाराचा झटका आणि किडनी आजारांचा धोका झपाट्यानं वाढत असल्याचा इशारा I C M आरनं दिला. काय इशारा आहे आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. डब्ल्यू एच ओनं दररोज पाच ग्रॅम मीठ म्हणजेच एक चमचा मीठ सुरक्षित मानलंय. भारतातील शहरी लोक दररोज सुमारे नऊ पूर्णांक दोन ग्रॅम मीठ घेतात. भारताच्या ग्रामीण भागातील लोक पाच पूर्णांक सहा ग्रॅम मिठाचं सेवन करतात. भारतीयांच्या ताटात मीठ जास्त आहे. हृदय आणि किडनीचे आजार यामुळे वाढण्याची शक्यता आहे. मिठामुळे ब्लड प्रेशरचाही धोका वाढतोय. एकंदरीतच आपण पाहतोय की जे मीठ आपण खातो रोज, आपल्याला अन्नाला चव येण्यासाठी मिठाची गरज असते, मात्र हे मीठ जर तुम्ही प्रमाणाच्या बाहेर खाल्लं तर ते तुमच्यासाठी आरोग्याला धोकादायक आहे. पाच ग्रॅम मीठ जे आहे ते सुरक्षित मानलं गेलंय, मात्र भारतीय सरासरी नऊ ग्रॅम मीठ घेतात, म्हणून मिठाचं प्रमाण जेवणातलं कमी करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला कुठल्याही शारीरिक आजारांना पुढे सामोरं जायचं नसेल तर आत्ताच मिठाचं प्रमाण कंट्रोल करा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.